विश्वहिंदू परिषद बजरंग दल सोलापूर यांच्या वतीने उरण व धारावी मुंबई येथे घडलेल्या अमानवीय घटनेच्या निषेधार्थ आक्रोश आंदोलन. नवी मुंबईतील उरण भागात जिहादीसारख्या भीषण षडयंत्राला बळी पडलेल्या यशस्वी शिंदे तिची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली असून तसेच धारावी मुंबई येथील बजरंग दलाचे कार्यकर्ते अरविंद वैश्य यांचीही काही जिहादींनी कट रचून अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी निघालेल्या अंत्ययात्रेवर देखील दगडफेक करण्यात आली. अशा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेचा व संबंधित घटनेत सहभाग असणाऱ्या जिहादी वृत्तीच्या समाजकंटकावर महाराष्ट्र राज्य शासनाने घटनेची पार्श्वभूमी लक्षात घेता योग्य त्या चौकशीअंती कठोरात कठोर कारवाई करावी व दोन धर्मांमध्ये जातीय तेढ निर्माण करून शहरातील सामाजिक शांतता व सुव्यवस्था बिघडवणाऱ्या धर्मांध व जिहादी वृत्तीच्या समाजकंटकांना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी, यासाठी विश्वहिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद सोलापूर आंदोलन गेट या ठिकाणी आक्रोश आंदोलन पुकारण्यात आले होते. या आंदोलनात विश्वहिंदू परिषद जिल्हा मंत्री संजय कुमार जमादार, बजरंग दल जिल्हा संयोजक चिद्राम चरकोपल्ली, बजरंग दल जिल्हा संयोजक नागेश बंडी यांच्यासह सोलापूर शहर जिल्ह्यातील विश्वहिंदू परिषद बजरंग दलाचे बांधव बहुसंख्येने उपस्थित होते.
जिहाद्यांनी दोन हत्या केलेल्या आहेत. उरण येथे यशस्वीताई शिंदे यांची एका जिहाद्याने लव जिहादच्या माध्यमातून त्यांना किडनॅप केलं आणि त्यांची निर्घृण हत्या केली. तशाच प्रकारे धारावी येथे बेकायदा बांधकामवाला विरोध केला एवढ्या एका कारणासाठी अरविंद वैश्य यांची त्या भागातील जिहादी वृत्तीच्या लोकांनी हत्या केली. या घटनेचा निषेध विश्वहिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या माध्यमातून आपण करत आहोत. काल उत्तर प्रदेशमध्ये योगी सरकारने जिहादी तत्वावर का बंदोबस्त करण्यासाठी त्यांना जन्मठेप शिक्षा असा कायदा पारित केलेला आहे. अशा प्रकारचा कायदा महाराष्ट्र सरकारने सुद्धा पारित करावा आणि जिहादी वृत्तीच्या घटकांना जन्मठेप शिक्षा करण्याबद्दलचा ठराव एकमताने मंजूर करावा आणि त्याची अंमलबजावणी करावी. अतिरेक्यांना जसं धर्म नसतो, जात नसते, तसं जिहादी तत्वांना सुद्धा धर्म आणि जात नसते. त्यामुळे वारंवार अशा प्रकारच्या जिहादी घटना, दहशतवादी घटना अशा प्रकारची शक्ती आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये, शहरामध्ये करत असते. आपल्या ह्या सगळ्या घटना आतापर्यंत मोठ्या शहरामध्ये, महानगरात झालेल्या आहेत. आता या गावापर्यंत पोहोचलेल्या आहेत, आपल्या घरापर्यंत पोहोचलेल्या आहेत. यासाठी हिंदू समाजाने सबल होऊन या सगळ्या जिहादी शक्तीचा निपात केला पाहिजे. त्यासाठी आपली सगळी शक्ती एकत्रपणाने लढण्यास सज्ज असली पाहिजे. सरकारने ह्या प्रक्रियेमध्ये ढिलाई दाखवून जे काम सुरू आहे त्यावर कारवाई केली जात नाही, केवळ पकडलं जाते, फास्ट ट्रॅकवर कोर्ट निकाल निकाल लागतो आणि शिक्षा सुनावली जाते. प्रत्यक्षात अशा सगळ्या घटनांमध्ये शिक्षा होण्याची प्रक्रिया होत नाही. त्यामुळे जिहादी शक्तींना प्रत्येक घटनेमध्ये त्यांचा प्रभाव वाढत आहे, त्यांची शक्ती वाढत आहे. अशा प्रकार शक्ती जिथं जिथं असतील त्यांचा शोधून काढून त्यांचा शोध घेऊन त्यांना प्रशासनाने बंदोबस्त करावा. काही वर्षापूर्वी कोपर्डीमध्ये अशी घटना घडल्यानंतर आपल्या राज्यामध्ये लाखो संख्येने मूक मोर्चा निघाला. दुर्दैवानं यशस्वी शिंदे यांच्या बाबतीत हाच अनुभव आलेला आहे. इतकं सगळं करून सुद्धा एकही राजकीय पक्ष या समाज घटकातील कोणतेही नेतृत्व पुढे येऊन याचा रा-, याचा निषेध केलेला नाही आहे, याचा प्रतिकार केलेला नाही आहे, याबद्दल कोणत्याही प्रकारची भूमिका व्यक्त केलेली नाही आहे. त्यामुळं असं लक्षात येतं आहे की अशा प्रकारच्या संघटना यांनी कोपर्डीच्या प्रकरणामध्ये आग्रही भूमिका घेतली, तशा प्रकारची भूमिका आताच्या काळामध्ये सुद्धा घेण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवानं अशा प्रकारचं समज आपल्या सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील लोकांना येत नाही. आपल्या हिंदू समाजासाठी आपण पुढे येत नाहीत. याचा अर्थ जिहादी शक्तीला हे कळतंय की ह्याच्यामध्ये काही राजकीय लोक, काही सामाजिक घटक सहभागी होत नाहीत, त्यामुळे त्यांना ह्या सगळ्या घटना करायला संधी मिळते, त्यांना वाव मिळतो. त्यामुळे आमची विनंती आहे की ज्या पद्धतीनं यशस्वी शिंदे यांच्या बाबतीमध्ये जिहादी तत्वावर हत्या झाली, अरविंद वैश्य यांची हत्या झाली, त्याच्या घटनेमध्ये समाजातील अन्य घटक, अन्य राजकीय पक्ष यांनी सुद्धा पुढे येऊन याचा निषेध केला पाहिजे, प्रसंगी रस्त्यावर आला पाहिजे, प्रसंगी मूक मोर्चाही काढला पाहिजे. आम्ही अशा प्रकारच्या सामाजिक शक्तीची, जागृतीची आणि जागरणाची मी प्रतीक्षा करत आहोत आणि विश्वहिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने आम्ही त्यांना आवाहन करत आहोत, आपण सगळे एकत्र आल्याशिवाय अशा प्रकारच्या जिहादी शक्तींचा बंदोबस्त होणार नाही. हे तितकंच खरं आहे, कारण कायदा सरकार करेल, पोलीस बंदोबस्त करेल, परंतु सामाजिक शक्ती एकत्र आल्याशिवाय अशा घटकांना कधीच पायबंद बसणार नाही. त्यासाठी आम्ही विश्वहिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण ह्या सगळ्या घटनामध्ये जिहादी शक्तीचा बंदोबस्त करण्यासाठी पुढे येऊन सरकारला बाध्य केलं पाहिजे आणि आपली एकी दाखवली पाहिजे, आपले एकजूट दाखवलं पाहिजे. सामाजिक जागरणाची खूप आवश्यकता आहे, अन्यथा अशा प्रकारचे जिहादी शक्ती पुन्हा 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 अशा घटना करतील, त्यांना कोणत्याही प्रकारचा पायबंद बसणार नाही. त्यांचा आपण निषेध करावा तितका कमी आहे. बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा या घटनेचा निषेध करतो.